आज काय ह्या तुमका माहीत नसताला, त्याच्यामुळे मी सांगताय की आज लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजन म्हणजे काय, जा म्हणजे दुकानांतूर जी लक्ष्मी असता का पुसतत, म्हणजे दुकानांतूर सगळे काय ना काय कार्यक्रम असतात सगळ्या दुकानांतूर, कुठचं पण असं मग. तसाच आज आमच्या दुकानात पण कार्यक्रम हा, तर मी तकडे चालले असे तुमका दाखवतेच काय चाललं आता तकडे. आता आवाज इलो ना बॉम्बचो तकडेच भासतं असं ते. आणि तुम्ही आता मी आता पहिला तर मी माझी गाडी पुसतले, तकडे नंतर जातलंय. आता मी गाडी पुसतले आधी माझी असं ते तुमका आता दाखवते बघा. चला तर मग असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत, तुमका दाखवतेच काय काय करता लावते आपण. तर मित्रांनो हे बघा गाडी पुसायचं काम चाललेलं लक्ष्मीपूजना निमित्त. मी गाडी पुसता. जर हार का ह्याकड ह्या काय
नारळ
हां
हा
नारळ
खंय लावतं हय घालतं
नाही नाही एका घाल त्याच्याकडनं असं बोलव. तकड साईडने ताच कर
ए चावता की काय गो? एवढ्या लांब जाताय गो?
जातो.
थांबा बाय.
स्वस्तिक नाही काढत. स्वस्तिक पप्पांनी माझ्याबरोबर काढले.
हम्म?
पप्पांनी उठायचं नाही तर नंतर उठतला.
हा. काय नाही चावत.
बस झाला.
दुकानदारांक रात्री बोलवले ना पिया तुका.
कधी?
मगाशी मी दूध आणूक गेले ना तेव्हा सांग.
मित्रांनो बघा गाडी पुसून झालेली आपली. लुक बघा गाडीचं एकदा. फार जरा छोटं आलो होतो.
फुलांची पिशवी दे इकडे या.
तर आता गाडी पुसून झालेली आहे. तर ना आपण आता मी आज तुम्हाला दाखवतो इथं म्हणजे काय माहिती, आता सध्या तरी आपण नंतर थोड्या वेळानं आपल्या देवा दुकानात जाऊया. दुकान माहीत असतं आपल्या वाडीतलं, थंय लक्ष्मीपूजन. आज लक्ष्मीपूजन तर सगळ्या दुकानांतूर ह्या असतला काय ना काहीतरी, ते ते लक्ष्मी पुजतात ते दुकानातली, असं असतं. तर तुमका मी दाखवतले असे. आज मी थंय दाखवतले, नंतर आपण कनेडीक जाऊया. कनेडीक झाल्यानंतर रात्री आपण डबल बारीक जातलो असो, म्हणजे डबल बारी तुमका दाखवतले असे, ती नक्की तुमका आवडतली असं म्हाका वाटता. बघा डबल बारीत काय काय करतात आमच्या इकडे. चला तर मग भेटाय आपण पुढे, असेच कंटिन्यू राहू माझ्यासोबत.
5 minutes later.
लिया ये रुपया.
राजूचो.
काय आजोबा लाडू नाही का तुझं का?
अजून वाईट वर दे. आता भरलो, लगेच भरलो, लगेच भरलो. हा, आता वडी ठेव. हा? वडी काय?
पूर्ण
वडी नाही लावू का?
खाली घे, खाली घे, खाली घे.
अरे लायटर आहे ना, पेटव लायटर ने. लायटर आहे ना, लायटर आहे ना.
पेटव.
हा, होते का लागते.
आता या करून
राहुल, आणि कागद पेटव. सगळं पेटवू नको, थांब.
हे जास्त नको पेटवू, नाही तर ते ह्या होतं.
ह्यो कोणा, ह्यो कोणा पकड, ह्यो कोणा पकडू, जरा ह्यो कोणा पकड. खाली खाली खाली, कोण जमात खाली खाली. हा, जरा पकड. सृष्टी ये. तो तू कागद जळा. या पकड, या बाजूक एक पकड, या बाजूक एक पकड. इकडे पकड, इकडे या बाजू.
भाई व्हिडिओ काढ ना.
थांब, थांब, थांब. ए, ह्या बाजू घे, ह्या बाजू घे,
ह्या बाजू घे, ह्या बाजू घे.
इकडे जरा सरका.
बरोबर आहे, बरोबर.
हवा नाही, हवा कमी झाली.
आणि किती हवा भरतली?
वाई राहते ते. हवा नाही.
तो वेळ
जारे जारे पावसा तुला अडकलो अडकलो
हवा लागू वारा.
गेलो.
सगळ्याच्या घराकडे गेलो.
वर जाता, वर जाता, सरळ जा.
धरूनच येत.
ए, मला
असा असा करायचं ना.
मला दे आता उडवायला.
आता गेलो रे.
गेलो.
गेलो.
किती भारी गेले. इलो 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 खाली खाली इलो.
सँडल आण तू.
कॅन्डल लाव, त्याला लागतो रे.
लायटर फुलभाजी आणल्या बेटा तुझं लायटर.
5 minutes later.
मित्रांनो, आत्ताची ले तकडनं जाऊ नाही, आता आपण थोड्या वेळांना कनेडीक जाऊया. तर थांबा, माझी बहीण माका बोलवतली कनेडी कडे, कारण नवजाळची जाऊचा. तेव्हा आपण कनेडीत पण काय काय चालू आता बघूया. तिकडे पण डबलबारी या आणि आपण रात्री डबलबारीक जाऊया राजवाडीत. राजवाडीत आमच्याकडे ते थंय जायचा. तर असेच कंटिन्यू राहा माझ्यासोबत, पुढे पण दाखवते काय काय करूचं आपल्या एकदा.
A few moments later.
तर मित्रांनो, आता मी ना कनेडीक जाऊसाठी निघालेलो असं आहे. चला तर माझा भेटाय आपण कनेडीक डायरेक्ट. चला तर. YouTuber Akshay Sawant.
A few moments later.
बंद झाली मला निम्मी दुकान. आता काय उपयोग? हय इलस तू चारूकडे. हम्म.
A few moments later.
तर मित्रांनो, आत्ताच घरी इलायचं आहे नुकतो. तुम्ही राजवाडी लायटिंग पहिली दाखवले ना, ती मी राजवाडी लायटिंग दाखवलं आहे. नंतर आता आपण थोड्या वेळानं जाऊया राजवाडीत, डबल गाडी चालू आहे काय. त्याच्यानंतर कडेत बघलास तुम्ही. आता मी घरी इलायचं आहे आणि जरा आता आमच्या घराची लायटिंग बघा तुम्ही.
पूर्ण घरात गोल लाइटिंग केलेली आहे. आणि दिवाळीत आमच्याकडे नसो कंदो लावतात. हे बघा एक नवीन पार्टनर असो दिलो आमच्या घरात, नवीन एक ह्या आणलंय मी असे. हो का, लय नाटका पोजा नुसतो पायाक चावत बसता.
1 hour later.
मित्रांनो बघा आता मी ना देवळाकडे इलेलो असतोय बघा, देवळा पाठी माझ्या. आणि घराकडनं मगाशी इथे हय इलय, जरा वेळ 2 मिनिट झाले थांबले असं. आता आपण डायरेक्ट तिकडे डबल बार थंयच भेटूया. चला तर मग आता.
परबिनीन दर्जो बघितलं कसं केला होतो गो गो सुतारात बाकी बाकी काय झाला ते सगळे आता आपण सुतारा एकदा वळकोनच लावला तर ढोंगा पोंगा पण ताशी जातो या मात्र म्हणून मी घाबरत नाही ह्या माणसात. बाकी घाबरतो विषय काय नाही. आणि कोणा घाबरून जाऊ आपण काय, आपण इला उघडे बुवा त्या परमेश्वराने या मनुष्य देहाची जी रचना केली आहे नाही का, हा मनुष्य देह या पृथ्वी तलावर जो पाठवलाय बघा, ज्यावेळी परमेश्वराने एखादा जर मनुष्य जन्माला, एखादं बाळ जर जन्माला येणार असेल तर त्याची कल्पना परमेश्वराने त्या माता पित्याला 9 महिने अगोदर दिली आहे नाही का. पण इकडून जातानाचा प्रवास बुवा वैकुंठ गमन ज्यावेळी होतं त्याची तारीख वेळ काय कळवलेली नाही की त्या, कारण त्या देवाक पण माहित होता की मनुष्य सुख पचवू शकता पण दुःख पचवू शकत नाही, नाही का. अशा त्या साक्षात भगवंताची बुवा आपण सेवा करायची नाही का. या ठिकाणी बक्षीस आले अशोकजी कुडतरकर डान्सर यांच्याकडे हे 101 रुपयाचं बहुमूल्याचं पारितोषिक आलं. मंडळाच्या वतीने स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि बुवा विषय जास्ती काय बोलणार नाही, तुम्ही बोलला तेवढेच मुद्दे क्लिअर करणार आहे. बुवा तुम्ही वारकरी संप्रदायामधून येता नाही का. माझ्या माहितीप्रमाणे बुवा वारकरी संप्रदायामध्ये बुवा पंढरीची वारी करता, पण आज या उपरण्यात जो माणूस भगवी शाल बांधता बुवा हे पंढरपूरचं हो आता सोडा आता वही ह्या शाल काय मला सांगावं, पेटे घात लावून सरस्वती घात लावून सांगा. वही वारकऱ्यांचं उपरणं याला बोलतात नाही का. आणि बुवा वारकऱ्यांचा उपरणं आणि त्याका तुम्ही भगवी शाल घालून शायनिंग मारता का नाही बुवा तुम्ही घातलात? वास्तविक तुम्ही पांढरी टोपी घातली पाहिजे होती, पांढरा शर्ट, पांढरा लेंगा, पांढरा नको धोतर नको, धोत्रात गोंधळ होय. आडाकला असतं काहीतरी अंग गाडी तुमची या. पण पांढरा पोशाख तुमच्या अंगावर असला पाहिजे होता. वारकरी तुम्ही वारकरी संप्रदायामध्ये येता बुवा नाही काय. पण आता काय घातला साथ घागरो फुला फुला तो असू दे बुवा, बाकी काय नाही, जेवणावर गेला तो म्हणून माका जरा वाईट वाटला. बाकी माझा विषय तसं काय नाही. आवशी देवा शपथ एक कण नाही पोटात. आणि ह्या माणसाला आमका फसवलं ना आता. ह्या माणसाचे 1000-1500 कमी केला नाही इकडे देवा.
हरकत नाही, काय नाही, कारण भजन रसिक आहेत बुवा, म्हणून तुम्ही आम्ही आहोत या ठिकाणी. आणि ज्या ज्या दिवशी ह्या भजन रसिक हे हरिनामाकडे पाठ फिरेल त्यावेळी प्रत्येक बुवाने आपापली जागा ओळखली पाहिजे बरं का. या ठिकाणी परमेश्वराचं नामस्मरण घेऊन या ठिकाणी भजनाची सुरुवात बुवानी 13 मात्रा गायल्या. मी या ठिकाणी बुवा 15 मात्रा गाण्याचा प्रयत्न करतोय. आज लक्ष्मीपूजन आहे आणि त्या आणि लक्ष्मीची आणि त्या दुर्गे मातेची या ठिकाणी भजन रूपी सेवा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय.
इतना वाईट झाला की फोन की पण
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा, तोहा
मध्यंतरी मी त्याच्यात ब्लॉक केले तनिष्काक. माझा विषय काय म्हणलं की तनिष्काक ब्लॉक कर.
तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधवा बरवा.
व्हिडिओ काय करतो
अरे नाही, विचार व्हिडिओ काय करता बंद कर.
या गाण्याचं करतो.
झाले हो झाले बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी.
यात सेम बेंचो सेम ह्यो ड्रेस होतो ह्योच.
एक प्रकारचा तू अशी फुकट दिलाय सर. म्हणजे काय माहिती आहे? मग प्रश्न तुझं काय आहे? मग नामस्मरण कोणाचा करायचा, कोणाक जपायचा, कोणाचा भजन करायचा आणि कोणाक नमायचा? जेणे हा जीव दिला दान. वारकरी संप्रदाय तुका आता पुरावा देत आहे, वारकरी संप्रदाय असल्याचं. जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन मी चिंतन, जगत जीवन नारायण नासे.
गाईल गुण तयाची. लक्षात करा, ज्यांना हा आपला 84 लक्ष यांनी फिरून पवित्र असो मानव जन्म दिला ना, बरोबर की नाही? आणि ज्या पवित्र कुशीकुलामध्ये आपल्या आईच्या उदरातून आम्ही जन्म घेतलो, बरोबर की नाही? भगवंताची करणी आहे आणि त्याचे ऋण व्यक्त करण्यासाठी, त्याचं नामस्मरण करण्यासाठी हा पवित्र असा आपल्याला नरदेह मिळालेला आहे, तो सार्थकी लावावा. कसले प्रश्न विचारतो? भ म्हणजे झपा भजावा. आता मागे कोणी कोणी काढले त्यांनी काय नामस्मरणातून जनमानसासमोर काय का हो काय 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 शाने आणखी काय काय व्याख्या सांगतं, पण भजनाची व्याख्या नाही, नामस्मरणाची व्याख्या. आणि आम्ही हा करतो हे व्यवसाय, लक्षात घे, या कामच हा तुझ्या माहितीसाठी सांगतोय. होय, फुकट दिला नाही आम्ही, तिथं मोबदला घेतला, लक्षात दिला ना? त्यामुळे भ म्हणजे भजावा असा हा आणि कोणाक भजाचा तर असा, लक्षात दिला. काय मंडळी, लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आज. लक्ष्मीने आपल्यावर कृपा करावी म्हणून प्रत्येक जण येन केन प्रकारे, कोण व्यावसायिक असेल, दुकानदारी असेल, गाडी चालक असेल, हे कारखानदार असतील, हे मिस्त्री साहेब पण आमचे कारखानदार असतील वगैरे वगैरे, प्रत्येक जण आपल्या वास्तूमध्ये आपल्या त्या लक्ष्मीची स्थापना. लक्ष्मी एकटी तुम्हाला प्रसन्न होणार नाही, लक्षात दिला. मग त्याबरोबर ह्या धनाचा मालक कोण आहे, ह्या संपत्तीचा मालक कोण आहे, तर तो कुबेर आहे. मग त्या लक्ष्मी बरोबर त्या कुबेराची सुद्धा स्थापना करून त्याच्या कुबेराची सुद्धा पूजा अर्चा करावी, त्याला सुद्धा आवाहन करावं, त्याला सुद्धा विनवणी करावी, तर आपल्यावर कृपादृष्टी होते. एकटी लक्ष्मी तुमच्यावर कृपादृष्टी करू शकत नाही, कारण ती दुसऱ्याच्या अधीन आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतोय, आता मार्गशीर्ष महिना सुरू होईल, माझ्या माता भगिनी बसलेल्या तिथे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये, बरोबर की नाही, उपवास करतात संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारच्या वेळेला लक्ष्मीचा ते घटा स्वरूपात स्थापना करतात. परंतु माऊली एक लक्षात घ्या, लक्ष्मी ही तुम्हाला एकटी प्रसन्न होण्यासारखी नाही. याचं कारण सांगतो तुम्हाला. त्या घटाची लक्ष्मीच्या स्वरूपाची स्थापना करत असताना बाजूला विड्याच्या स्वरूपात विष्णूची स्थापना करावी लागते आणि त्यांची सुद्धा विष्णू देवाची सुद्धा पूजा करावी लागते. कारण काय, तर विष्णू ही आपली लक्ष्मी ही विष्णूच्या पायाची जाते.
बंद कर, बंद कर नंतर.
कीट पापण्या डोळ्यांच्या जाते तुला मी अंगाई, आज माझ्या पाडसाला झोप कास येत नाही, लोणीच्या झाडामागे कीट पाप माझ्या.
पेटीचा आवाज वाढव जरा. आणि मग अशी घनश्याम सुंदर सकाळी 12-11 वाजता रात्री सकाळची गाणी म्हणतो
हे काय विचार खैरे ते सुबोधलं
हो, खासियत तुझी बरी.
काय
खैरे ह्या असत, खैरे बुवा आणि ह्या असत.
काय माहिती आहे, लक्ष्मी पूजनाचा दिवस सर्वांनी आपापल्या किती झालेली आहेत ती काही माणसं अजूनही आहेत या भूमीमध्ये असतील, या गावामध्ये असतील सुद्धा.
ह्याची पूजा बघ ना रे. लय कंट्रोल करतोय. मागे ना मी 10 दिवस बंदरा कंट्रोल केलेलं आहे. 10 दिवस मागे 10 दिवस मी कंट्रोल केलेले, विचार कर.
पूर्वी आम्ही ज्यावेळी शाळेत
व्हिडिओ करू ना तेव्हा 12 वेळ झाली त्या व्हिडिओ करू.
कपडे नसायचे, आता मरणात कपडो फॅशन बरोबर की नाही? परंतु अंगभर कपडो नाही. आणि आपली पोरगी वयात आलेली सुद्धा पोरगी फॅशनच्या नावाखाली ज्यावेळी अर्धे कपडे घालून कॉलेजमध्ये जाते, बाजारामध्ये जाते, इतर काही गोष्टींना जाते, बरोबर की नाही? त्यावेळी आपणच पालक तिचं समर्थन करतो फॅशनच्या नावाखाली. काय आता फॅशनच किती या, मग फॅशन जर इली फुल कपडे घालून जातात, बरोबर की नाही? समाजामध्ये एक वाईट अवस्था, पती पत्नी जर बाजारातून जात असली दुकाने, म्हणजे आमच्या गावच्या ठिकाणी, आपल्या गावच्या ठिकाणी हे संस्कार अजून पाळतो, या मोठा भाग्य आहे आपला.
कोणतरी मध्ये चढवतो
काही ठिकाणी सुधारल्यांच्या पुढारल्यांच्या नावाखाली
फिरता बघ
बायको शिवलेस ब्लाऊज घालतली आणि ह्यो फुल कपडे घालून, ही फॅशन, बरोबर की नाही? मग आपली पोरगी जर अर्धे कपडे घालून रस्त्याने चालत असताना तरुण मुलांनी तिला जर शिट्ट्या वाजवल्या, तिची छेडछाड केली तर त्या मुलांचा दोष नाही असं माझं म्हणणं आहे. मग आपल्या मुलीला तसं घडवावं, मुलीवर तसे संस्कार करावे, बरोबर की नाही?
नीरज काय गेलो? नीरज नीरज थया.
मग मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
मेन तो शूट मेला याने ठेवलाय. काय रे, मेन तो शूट मेला ठेवलं. मेन तो शूट ठेवलाय तो मेला मेन शूट होतो सगळ्या.
तेवढ्यात मी बघत बसलो.
रे डान्स रे डान्स. हा
मागा नाही मी आता नाही बघत.
लवड्यात तूच का म्हणतो हाफ पॅन्ट.
आता वा मगाशी हौसून झालेली शंकरा, आता गजर मारून समजलं ही मंडळी.
हो मी खूप खूप नाही म्हणजे ते ढोल पथक नाही तेव्हा खूप थंय बहिणा नाचून
नटले तुमच्यासाठी राजसा, रंगला ओटी राजसा, रंगला.
उगीच सांगलं तो बघ आता झुंजरी वाजवता, यंदा पहिलीच गेलो, साधारण तालात वाजवता, पुढच्या वर्षी धान वाजत बसतलो आणि तुझ्याकडून 100, 200, 500 रुपये नाही काढले नाव. हो हा खरं सांगतो मंडळी, हे पैसे जे आहेत ना हे बक्षीस आहे, हे पैसे कोणाला पुरत नसतात, पैसा आहे तो, परंतु हे थोडा मोठ्यांचे आशीर्वाद जे असतात आमच्यासारख्या कलाकारांना, लहान कलाकारांना हे काहीतरी चांगलं पुढे करण्यासाठी एक उत्तेजन स्फूर्ती देत असतात. याचं उदाहरण काय तर आमचे दुर्वास गुरु आणि माझा मुलगा कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम्.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं राम नारायणं जानकी वल्लभम्.